नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून ठिकठिकाणी उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. फटाक्यांच्या आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात राजाभाऊ वाजे यांचा शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. सिडकोच्या सावतानगर परिसरात राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ जनसंवाद मेळाव्याचं आयोजन जिल्हा प्रमुख तथा स्थानिक माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रारंभी सुधाकर बडगुजर यांच्या संपर्क कार्यालयापासून वाजत गाजत राजाभाऊ वाजे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार वसंत गीते, सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सह संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी नगरसेविका हर्षा बडगुजर, जगन आगळे, डी जे सूर्यवंशी, देवानंद बिरारी यांच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित नागरिकांच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांना आर्थिक स्वरूपात जवळपास दोन लाखांहून अधिक देणगी देण्यात आली. ऑनलाईन बडगुजर वाजे.
थोड्याशा प्र प्रलोभनासाठी पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी गेला. गद्दार तर निश्चितच आहे, परंतु ज्या शिवसैनिकांनी मेहनत केली, ज्या नागरिकांनी तुम्हाला मतदान केलं, त्या ठिकाणी त्यांना गृहीत धरून तुम्ही दुसऱ्या पक्षात गेलात. अण्णा हजारेंनी एक कायदा करण्याची मागणी केली होती की कुठल्याही उमेदवाराला जर लोकप्रतिनिधी निवडून दिला असेल, प्रभाग असेल, वार्ड असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्या ठिकाणच्या तीस टक्के लोकांनी सहमती दाखवल्याशिवाय त्याला पक्ष बदल करता येणार नाही. आणि मला असं वाटतं तो कायदा लवकर आला पाहिजे. जनमत जोपर्यंत तुम्ही जाणून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला पक्ष बदली करता येणार नाही, बंदी पक्षावर बंदी करता येणार नाही. विधिमंडळात दोन वेळा तो कायदा करण्याचा प्रयत्न केला पण तो झाला नाही. एखादा विकास करायचा असेल तर ग्रामसभेने तीस टक्के लोकांनी सवा सहमती दिल्याशिवाय तो विकास करता येत नाही, हाही कायदा करण्याची मागणी त्यावेळेस त्यांनी केली होती, परंतु तोही झाला नाही. पण अलीकडच्या काळामध्ये जनमत गृहीत धरून कुठल्याही लोकप्रतिनिधीला वागता येणार नाही, कारण नागरिक हे शून्य आहेत. नागरिकांचा आवाज वज्रमूठ जर एकत्र झाली तर चांगल्या चांगल्यांचा टांगापलटी केलेला आहे.
हेमंत गोडसे ज्या सभागृहामध्ये संविधान के संविधानावरती चालतं आणि संविधानाचं रक्षण त्या ठिकाणी केलं जातं, परंतु त्या संविधानामध्ये जे दिलेलं आहे, स्वतःचं आत्मचरित्र जर बघितलं तर किळसवाणा भावना ही लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. आता त्यांनी उमेदवारी जरी मागितली तरी त्याला उमेदवारी मिळणार नाही आणि मिळालीच.
त्यांना माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, मी उमेदवारीची मागणी केलेली नव्हती. मी विधानसभेच्या उमेदवार म्हणून काम करत होतो. मी कुणाला भेटलो नाही, शिष्टमंडळ घेऊन गेलो नाही. टीव्हीवर मीच माझं नाव खालीवर होताना पाहत होतो. टीव्हीवर बातमी यायची की राजाभाऊ वाजे मातोश्रीवर तिकीट आणायला गेले आणि मीच टीव्हीवर पाहत होतो. अशी परिस्थिती पाच सात दिवस चालली. बरेच लोक मला फोन करायचे, कुठपर्यंत पोहोचले, कुठपर्यंत आले. नाशिकचे पदाधिकारी फोन करायचे, भाऊ तिकीट मिळालं का? मी सांगायचो, भाऊ मी सिन्नरला यायला लागलं तर व्हिडिओ कॉल करा, मी सिन्नरमध्येच आहे. ही गंमत सार सांगायसारखी गोष्ट नाही आहे. मला वाटतं ज्याची गरज आहे ती याची गरज आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनात, या धकाधकीच्या राजकारणात प्रत्येकाला असं वाटतं की आपण कधी एकदाच पुढे जाऊ आणि त्याच्यामुळे निष्ठेला किंमत कमी व्हायला लागली असं मला वाटतं. परंतु हे जे मला वाटत होतं ते चुकीचं निघालं. त्या निष्ठेची किंमत म्हणूनच मला लोकसभेची उमेदवारी मिळाली.
नाशिक का खासदार कैसा हो?
आणि म्हणून आपले आशीर्वाद घेण्यासाठी आपल्यापर्यंत यावं ही सर्वच व्यासपीठावरील मंडळी संपूर्णपणे सहकार्य करत आहेत. आणि आज शहरात सर्वत्र कशी ओळख निर्माण होईल यासाठी प्रयत्न करत आहे. मला वाटतं आमच्या तालुक्यातून प्रत्येक घरातील एक तरी व्यक्ती नाशिकमधील आपल्या नातेवाईकांना, प्रेमाच्या माणसांना, मित्रांना भेटायला येऊन मला मदत करावी अशी विनंती करताय.
जनसंवाद मेळावा संपल्यानंतर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान माजी नगरसेविका हर्षा बडगुजर यांनी राजाभाऊ वाजे यांचं औक्षण करून त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी वाजे यांच्या विजयाची ग्वाही दिली.